नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्ता, घर भाडे भत्ता समवेतच आठव्या वेतन आयोगात ही रक्कम पण वाढवली जाणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. ही बातमी आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात. खरं तर केंद्रातील सरकारकडून जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्यात आलेली आहे, पण अजून आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना काही झालेली नाही. मात्र येत्या काही दिवसांनी लवकरच नव्या आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होणार असून यासाठीच्या चर्चेची फेरी वेगवान होणार आहे. खरे तर नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. याशिवाय महागाई भत्ता, घरभाडे भत्ता सुद्धा वाढवला जाणार आहे. तथापि कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार आणि भत्त्यामध्ये किती वाढ होणार हे सारं काही जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हाच स्पष्ट होणार आहे. पण मात्र नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे. ही अपडेट आहे विमा कव्हरच्या रकमेबाबत. नव्या आठव्या वेतन आयोगात विमा कव्हरची रक्कम किती वाढणार? सद्यस्थितीला जर एखादा केंद्रीय सरकारी कर्मचारी कर्तव्याच्या वेळी मरण पावला तर त्याच्या कुटुंबाला केवळ एक लाख वीस हजारची विमा रक्कम मिळते. मात्र ही रक्कम गट एच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. उर्वरित गटासाठी ही रक्कम खूपच कमी आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत मोठ्या प्रमाणात नाराजी सुद्धा पाहायला मिळते. जर रिपोर्टवर विश्वास ठेवायचे झाले तर आता आठव्या वेतन आयोगामध्ये विमा कव्हरच्या रकमेमध्ये मोठी वाढ केली जाऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्यांचा विमा कव्हर थेट दहा लाख ते पंधरा लाख पर्यंत वाढविण्याचा विचार केला जात असल्याचा दावा रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. खरे तर सध्या कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्यांना C G E G I S अंतर्गत विमा संरक्षण मिळते. केंद्राने एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण आणि निवृत्ती लाभ देण्याच्या उद्देशाने ही योजना लागू केली होती. C G E G I एसच्या सुरुवातीला विमा संरक्षण किती मिळत होते? जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला म्हणजेच एकोणीसशे ब्याऐंशीच्या नंतर गट अ कर्मचाऱ्यांना ऐंशी रुपयाच्या प्रीमियमवर ऐंशी हजार रुपयाचे विमा संरक्षण मिळत असे, तर गट ब कर्मचाऱ्यांना चाळीस रुपयाच्या प्रीमियमवर चाळीस हजार रुपये मिळत असे. गट क कर्मचाऱ्यांना वीस रुपयाच्या मासिक वर्गणीवर वीस हजार रुपये आणि गट ड कर्मचाऱ्यांना दहा रुपयाच्या मासिक वर्गणीवर दहा हजार रुपयांचे विमा संरक्षण मिळत असे. एकोणवीसशे नव्वद मध्ये वाढली रक्कम. C G E G I S मध्ये एकोणीसशे नव्वद साली महत्वाची सुधारणा करण्यात आली आणि विमा संरक्षणाची रक्कम वाढविण्यात आली. दुरुस्तीनंतर गट अ कर्मचाऱ्यांना एकशे वीस रुपयाच्या प्रीमियम अर्थातच सबस्क्रिप्शनवर एक लाख वीस हजार रुपये विमा संरक्षण मिळू लागले. गट ब कर्मचाऱ्यांना साठ रुपये सबस्क्रिप्शनवर साठ हजार रुपयांचा विमा संरक्षण आणि गट क कर्मचाऱ्यांना तीस रुपये सबस्क्रिप्शनवर तीस हजार रुपयांचं विमा संरक्षण मिळू लागले. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.